नमस्कार. आज निज ज्येष्ठ कृष्ण नवमी शक एकोणीसशे चाळीस सादर करत आहोत thanevarta. ठळक घडामोडी. एकशे तेवीस उद्योगातील असंघटित कामगारांची विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी पंधरा ऑगस्टपासून नोंदणी होणार. आठ बालकांचा जीव वाचवणाऱ्या प्रकाश पाटील यांना मरणोत्तर शौर्य पुरस्कार देण्याची ओमप्रकाश शर्मा यांची मागणी. आणि तोतया पोलिसांना केली ठाण्यातील सराफाची पंधरा लाखांची फसवणूक. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
एकशे तेवीस उद्योगातील असंघटित कामगारांना विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी पंधरा ऑगस्टपासून त्यांची नोंदणी सुरू केली जाणार आहे. महाराष्ट्र राज्य सामाजिक सुरक्षा मंडळाच्या पहिल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यंत्रमाग कामगार, शेतमजूर, बेकरी, इंजिनिअरिंग, कपडे, भांडी घासणाऱ्या महिला कामगार, रिक्षा, टेम्पो, लॉरी चालक, वृत्तपत्र विक्रेते अशा एकशे बत्तीस उद्योगातील कामगारांची नोंदणी केली जाणार आहे. असंघटित कामगारांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीनं तीन वर्षासाठी एकदाच ऐंशी रुपये शुल्क आकारून केली जाणार आहे. ही नोंदणी ई सेवा केंद्र आणि आपले सरकार सेवा केंद्रामार्फत करण्यात येईल. त्यासाठी कामगारांना फक्त आधार कार्ड आणि तो संघटित असंघटित क्षेत्रात काम करत असल्याचं हमीपत्र द्यावं लागणार आहे. तसंच कामगाराला महामंडळातर्फे ओळखपत्र देणं, नैसर्गिक आणि अपघाती मृत्यू विमा योजना, अंत्यविधीसाठी सहाय्य, शैक्षणिक सहाय्य योजना आणि भविष्य निर्वाह योजना सुरुवातीच्या टप्प्यात राबवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. याशिवाय गृहनिर्माण योजना, पाल्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, कामगार कौशल्य वृद्धी योजना, वृद्धाश्रम यासारख्या अनेक योजनांचा लाभ टप्प्याटप्प्यानं देण्याचा निर्णय घेण्यात आला.
डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे अधिकारी प्रकल्पग्रस्तांच्या गावात जाऊन त्यांच्या समस्यांचं निराकरण करणार आहेत. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या ग्रामस्थांच्या मनात नुकसान भरपाई आणि अन्य मुद्द्यांबाबत संभ्रम आहे. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणेनं प्रकल्प बाधितांना विश्वासात घेऊन त्यांच्या समस्यांची तड लावावी अशी मागणी खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. प्रकल्प बाधितांच्या मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत त्यांनी ही मागणी केली. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी कल्याणच्या प्रांत अधिकाऱ्यांना बाधित होणाऱ्या प्रत्येक गावात जाऊन ग्रामस्थांच्या समस्येचे निराकरण करण्याचे आदेश दिले. सोळा ते वीस जुलै या पाच दिवसांमध्ये निळजे, उसरघर, भोपर, नांदिवली आणि गावदेवी अशा पाच गावांमध्ये प्रांत अधिकारी आणि डी एफ सी सीचे अधिकारी ग्रामस्थांसोबत बैठका घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत. प्रांत अधिकारी आणि डी एफ सी सी अधिकाऱ्यांच्या पातळीवरील प्रश्नांचं तात्काळ निराकरण करण्यात येईल, तर धोरणात्मक प्रश्नांचा निर्णय मुख्यमंत्री आणि केंद्र शासनाच्या पातळीवर करण्यात येईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. प्रशासकीय यंत्रणेचा ग्रामस्थांशी संवाद नसल्यामुळं गैरसमज निर्माण झाले आहेत. ग्रामस्थांच्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत, त्यामुळे त्यांच्याशी संवाद वाढवून संभ्रम दूर करण्याची सूचना खासदार शिंदे यांनी या बैठकीत केली. अंशतः बाधित होणाऱ्या मालमत्तांनाही पूर्ण नुकसान भरपाई देऊन त्या ताब्यात घेण्याची मागणी श्रीकांत शिंदे यांनी यावेळी केली. मुसळधार पाऊस आणि महापुराच्या संकटात सापडलेल्या आठ शाळकरी मुलांना वाचवण्याची महनीय कामगिरी बजावताना स्वतःचा जीव गमवावा लागलेल्या प्रकाश पाटील यांना स्वातंत्र्यदिनी मरणोत्तर राष्ट्रीय शौर्य पुरस्कार जाहीर करावा अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे नेते ओमप्रकाश शर्मा यांनी राष्ट्रपतींकडे केली आहे. प्रकाश पाटील हे रोज गणेशपुरी ते विरार असा तीस किलोमीटरचा प्रवास शाळकरी मुलांची ने आण करण्यासाठी करत होते. पंचवीस जूनला झालेल्या तुफान पावसामुळे सर्वत्र पाणी साचलं होतं. नारंगी फाट्याजवळ नाला आणि साचलेलं पाणी यातील फरक ओळखणं कठीण होऊन बसलं होतं. अशा वेळी प्रसंगावधान राखून पाटील यांनी स्वतः पोहत जाऊन सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश मिळवलं. अन्यथा विद्यार्थ्यांवर गंभीर प्रसंग ओढवला असता. विद्यार्थ्यांना सुखरूप ठिकाणी हलवून रस्त्यावरून आपल्या स्कूल व्हॅनच्या दिशेनं जात असताना त्यांचा मृत्यू झाला. पाटील यांच्यावर त्यांची पत्नी, तीन मुलं, आई आणि आजी हे सर्व अवलंबून होते. त्यांच्या जाण्याचं हे सगळे जाण्याने हे सगळे निराधार झाले असून त्यांचं कुटुंब एकाकी पडलं आहे. अतिवृष्टी आणि महापुराच्या उद्भवलेल्या संकटात पाटील यांनी शाळकरी मुलांना वाचवण्यात कमालीचं धाडस दाखवलं. आपली जबाबदारी पार पाडून परतत असताना नशिबानं त्यांना चकवा दिला आणि पाण्याच्या जबरदस्त ओढीनं ते नाल्यात वाहून गेले.
अशा धाडसी प्रकाश पाटील यांना मरणोत्तर राष्ट्रपती शौर्य पुरस्कार देणं योग्य ठरेल असं शर्मा यांनी राष्ट्रपतींना पाठवलेल्या पत्रात म्हटलं आहे.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
तेच तेच दागिने घालण्याचा कंटाळा आलाय? मग दागिने भाड्याने घ्या आणि हवे तेव्हा हवे ते दागिने घाला, तेही माफक भाड्यात. रोज नवा दागिना आता अगदी माफक दरात. एन बी कलेक्शन. संपर्क eight eight five zero three zero zero eight two eight.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
कल्याण डोंबिवली महापालिका अंतर्गत आरोग्य सेवेमध्ये सुधारणा करण्यासाठी डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या अतिरिक्त जागा तातडीनं भरण्याची आग्रही मागणी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांकडे केली आहे. महापालिकेची आरोग्यसेवा सक्षम करण्याबाबत तसंच डॉक्टरांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत खासदार श्रीकांत शिंदे यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेतली, त्यावेळी त्यांनी ही मागणी केली. सध्या महापालिकेच्या कल्याण येथील रुक्मिणीबाई रुग्णालयात शवविच्छेदनाची सुविधा असून डोंबिवली विभागातील मृतदेहही इथेच शवविच्छेदनासाठी आणले जातात. त्यामुळे डॉक्टरांवर कामाचा ताण असून एका डॉक्टरला किमान तीस ते चाळीस शवविच्छेदन करावं लागतं. त्याचप्रमाणे ऑन ड्युटी वैद्यकीय अधिकाऱ्याला रुग्णसेवेबरोबरच शवविच्छेदनाचं काम करावं लागत असल्यामुळं रुग्णसेवेवरही परिणाम होतो. डोंबिवली विभागातील मृतदेहांच्या शवविच्छेदनाची जबाबदारी त्या विभागातील वैद्यकीय अधिकाऱ्यांवर सोपवण्याचा निर्णय झाला होता. मात्र तोंडी ठरलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळं डॉक्टरांमध्ये असंतोष असल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
शास्त्रीनगर इथेही लवकरात लवकर शवविच्छेदनाची सुरुवात करण्याची मागणी खासदार श्रीकांत शिंदे यांनी यावेळी केली. नागरिकांना सक्षम आरोग्य सेवा उपलब्ध करून देऊन देण्यासाठी मानद तत्वावर शहरातील प्रतिष्ठित डॉक्टरांचं पॅनल तयार करण्याची सूचनाही खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली. त्यावर डॉक्टरांनीच असं पॅनल तयार करावं, महापालिका त्याला मंजुरी देईल असं आयुक्तांनी स्पष्ट केलं. नौपाडा पोलिसांनी पकडलेल्या तोतया पोलिसांना ठाण्यातील एका सराफाचीही फसवणूक केली आहे. दहशतवादी विरोधी पथकात काम करत असल्याचं सांगून गजानन पालवे यानं एका कार डीलरची साडेपाच लाखांची फसवणूक केली होती. नौपाडा पोलिसांनी या प्रकरणी त्याला अटकही केली होती. आता ठाण्यातील एक सराफ कमलेश श्रीश्रीमल यांनी या भामट्या भामट्यानं पंधरा लाखांची फसवणूक केल्याची तक्रार पोलिसांकडे केली आहे. गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये तोतया गजानन पालवे आपल्या पत्नीबरोबर पोलिसी गणवेशात श्रीश्रीमल यांच्या दुकानात गेला होता आणि आपल्याला काही दागिने खरेदी करायची इच्छा असल्याचं त्यानं सांगितलं. सुरुवातीला यासाठी आपण थोडी रक्कम देऊ आणि नंतर उर्वरित रक्कम देऊ असं सांगून ठरल्याप्रमाणे उर्वरित रक्कम देऊन त्यानं विश्वास संपादन केला. नोव्हेंबरमध्ये पुन्हा श्रीश्रीमल यांच्या दुकानात जाऊन पालवेनं दागिने खरेदी करण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र यावेळी आपण धनादेशाद्वारे पैसे देऊ असं सांगून सोनसाखळी, कानातले, बांगड्या असे विविध सोन्याचे दागिने खरेदी केले. श्रीश्रीमल यांनी नंतर हे धनादेश बँकेत टाकले असता खात्यात पैसे शिल्लक नसल्यामुळे ते वटले नाहीत. त्यामुळे श्रीश्रीमल यांनी अनेकदा पालवे यांना विचारणा केली असता आपण पैसे देऊ, पळून जात नाही असं त्यांनी सुचवलं. पण अनेक महिने लोटल्यावरही श्रीश्रीमल यांना पैसे मिळाले नाहीत. नंतर पालवेला अटक झाल्याचं श्रीश्रीमल यांनी वृत्तपत्रात वाचलं तेव्हा त्यांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं आणि त्यांनी या प्रकरणी पालवेच्या विरोधात पोलिसांकडे तक्रार दाखल केली. ठाण्यातील सेंट जॉन बाप्टिस्ट हायस्कूलचे विद्यार्थी डॉक्टर मुकुंद शिद्रवाल यांची इंग्लंडमधील प्रतिष्ठित अशा रोटरी क्लबच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. इंग्लंडमधील वाल्सॉल रोटरी क्लबच्या अध्यक्षपदी छिद्रवाल यांची निवड झाली असून या क्लबचे बासष्ट सदस्य आहेत. विधिज्ञ, डॉक्टर, न्यायाधीश, माजी पोलीस आयुक्त अशा विविध क्षेत्रातील हे सदस्य आहेत. क्लबच्या इतिहासात प्रथमच एका भारतीय ब्रिटिशाची अध्यक्ष म्हणून एकमुखी निवड झाली आहे.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. एकशे तेवीस उद्योगातील असंघटित कामगारांची विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी पंधरा ऑगस्टपासून नोंदणी होणार. आठ बालकांचा जीव वाचवणाऱ्या प्रकाश पाटील यांना मरणोत्तर शौर्य पुरस्कार देण्याची ओमप्रकाश शर्मा यांची मागणी. आणि तोतया पोलिसानं केली ठाण्यातील सराफाची पंधरा लाखांची फसवणूक. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta डॉट इन या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.